जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था चंद्रपूर यांच्या संकल्पनेतून साकारलेली शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षा व्हिडिओ निर्मिती स्पर्धा सन दोन हजार पंचवीस सव्वीस. शिष्यवृत्ती परीक्षा पेपर दोन, विषय मराठी भाषा, घटक दोन शब्दसंपत्ती, उपघटक वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ. निर्मिती श्री मनोज गुलाबराव पाटील, सहाय्यक शिक्षक, पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा खांबाळा, पंचायत समिती चिमूर, जिल्हा परिषद चंद्रपूर. वाक्प्रचार हा घटक शिकताना लक्षात ठेवण्याच्या महत्त्वाच्या बाबी. एक. वाक्प्रचार हा असा शब्दसमूह आहे ज्यांचा शब्दशः वा सरळ अर्थ न होता वेगळाच अर्थ होतो. दोन. वाक्प्रचार माणसांच्या वर्तनावरून, स्वभाव वैशिष्ट्यावरून, परिसरातील वस्तूंवरून तसेच अवयवाधारित असे अनेक वाक्प्रचार आहेत. त्यामुळे त्यांचा बारकाईने अभ्यास करणे अत्यंत गरजेचे आहे. तीन. वाक्प्रचार, त्यांचा अर्थ व वाक्यात उपयोग यांच्या परस्पर संबंधाने वाक्प्रचार हा भाग सोपा करता येतो. वाक्प्रचाराचा शब्दशः अर्थ अभिप्रेत नसल्याने त्याचा भावार्थ लक्षात घेणे आवश्यक आहे. त्याच्यामुळे या भागाचा अधिकाधिक अभ्यास करणे व समजून घेणे महत्त्वाचे आहे. चला तर मग वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ बघूयात व सराव करूयात. सराव एक. अंगवळणी पडणे, अर्थ सवय होणे. वाक्यात उपयोग. मला अभ्यास करण्याची सवय झाली आहे असे न म्हणता अभ्यास करणे हे माझ्या अंगवळणी पडले आहे असे आपण म्हणतो. याचा अर्थ सवय झाली असा होतो. सराव दोन. जीवाचे रान करणे, अर्थ खूप प्रयत्न करणे. वाक्यात उपयोग. काम यशस्वी होण्यासाठी मंथनने खूप प्रयत्न केले असे न म्हणता काम यशस्वी होण्यासाठी मंथनने जीवाचे रान केले असे म्हणतो. याचा अर्थ असा, जीवाचे रान व खूप प्रयत्न करणे यांचा संबंध नाही, मात्र त्यांचा भावार्थ लक्षात घेता अर्थ गर्भ आहे. शारीरिक अवयवाधारित वाक्प्रचार आणि त्यांचा अर्थ. डोके. डोक्याला हात लावून बसणे, अर्थ विचार करीत बसणे. वाक्यात उपयोग. यावर्षी पीकपाणी बरे न झाल्याने रामभाऊ डोक्याला हात लावून बसला.
कपाळ. कपाळाला हात लावणे. अर्थ नाराजी दाखवणे. वाक्यात उपयोग: वारंवार सूचना देऊनही मुले ऐकत नसल्याने रमाने आपल्या कपाळाला हात लावला. कान. कान उपटणे म्हणजे कडक शब्दात समज देणे. वाक्यात उपयोग: वर्गात वाढत्या अबोल्याला चाप बसण्यासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे कान उपटले, म्हणजेच त्यांना समज दिली. नाक. नाक मुरडणे. अर्थ नापसंती दाखवणे. वाक्यात उपयोग: यावर्षी सांस्कृतिक स्पर्धेत नृत्य करण्यासाठी सानिकाने नाक मुरडले. दात. दात ओठ खाणे, चीड व्यक्त करणे. वाक्यात उपयोग: वाढत्या महागाईविरुद्ध जनता नेहमीच दात ओठ खात असते. म्हणजेच वाढत्या महागाईविरुद्ध जनता चीड व्यक्त करते. तोंड. तोंडाला पाणी सुटणे म्हणजे हाव निर्माण होणे. वाक्यात उपयोग: पाणीपुरी बघताच प्रतीक्षाच्या तोंडाला पाणी सुटले. डोळे. डोळा लागणे म्हणजे झोप येणे. वाक्यात उपयोग: दिवसभर शेतात राबल्यामुळे शामरावचा बिछान्यावर पडताच डोळा लागला, म्हणजेच त्याला झोप लागली, झोप आली. हात. हात देणे. अर्थ मदत करणे. वाक्यात उपयोग: संकटसमयी जो हात देतो तोच महान असतो. एकमेकांना हात देणे हाच खरा मानवधर्म आहे. पोट. पोटात आग पडणे म्हणजे खूप भूक लागणे. वाक्यात उपयोग: उपवास करण्याची सवय नसल्यामुळे भावेशच्या पोटात आग पडली, म्हणजेच भावेशला खूप भूक लागली. पाठ. पाठ थोपटणे म्हणजेच शाबासकी देणे, कौतुक करणे. वाक्यात उपयोग: प्रथम सत्र परीक्षेत प्रांजनाचा प्रथम क्रमांक आल्यामुळे शिक्षकांनी प्रांजनाची पाठ थोपटली, म्हणजेच तिला शाबासकी दिली, तिचे कौतुक केले.
कंबर. कंबर कसणे. अर्थ जिद्दीने तयार होणे. वाक्यात उपयोग: यावर्षी शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र व्हायचे म्हणून विद्यार्थ्यांनी कंबर कसली, म्हणजेच विद्यार्थी जिद्दीने तयार झाले. पाय. पाय धरणे. अर्थ शरण जाणे, माफी मागणे. वाक्यात उपयोग: शिवरायांनी स्वराज्य रक्षणासाठी परकीयांचे कधीही पाय धरले नाही, म्हणजेच शिवराय कुणालाही शरण गेले नाही किंवा माफी मागितली नाही. अंग. अंगाचे लाही लाही होणे म्हणजे अतिशय संताप येणे. वाक्यात उपयोग: खोट्या गोष्टीमुळे भावेशच्या अंगाचे लाही लाही होते, म्हणजेच खोट्या गोष्टीमुळे भावेशला अतिशय संताप येतो, अतिशय राग येतो.
जीव. जीवाला जीव देणे म्हणजे कोणत्याही प्रसंगात दुसऱ्याला मदत करणे. वाक्यात उपयोग: शिवरायांचे मावळे जीवाला जीव देणारे असल्यामुळे हिंदवी स्वराज्य दिमाखात उभे राहिले. केस. केसाने गळा कापणे म्हणजे दगाफटका करणे, विश्वासघात करणे. वाक्यात उपयोग: केसाने गळा कापल्यामुळेच छत्रपती संभाजीराजांचा वध झाला. म्हणजेच दगाबाजी, विश्वासघात केल्यामुळेच ते पकडले गेले व त्यांचा अंत झाला. अन्य वाक्प्रचार व त्यांचे अर्थ पुढीलप्रमाणे आहेत. एक. आरडाओरडा करणे म्हणजे त्रागा करणे. दोन. घाम फुटणे म्हणजे घाबरणे. तीन. कावरीबावरी होणे म्हणजे गोंधळून जाणे. चार. खंत वाटणे म्हणजे दुःख होणे. पाच. थरकाप उडणे म्हणजे खूप घाबरणे. अशा प्रकारे वाक्प्रचार व त्यांचा अर्थ समजून घेऊन उदाहरणांचा सराव करणे आवश्यक आहे. चला तर मग वाक्प्रचार आणि त्यांचा अर्थ यांचा सराव करूया. प्रश्न एक. वाक्प्रचार व त्यांचे अर्थ यानुसार चुकीची जोडी निवडा. एक. हुश्श करणे म्हणजे मोकळा श्वास घेणे. दोन. कावरीबावरी होणे म्हणजे गोंधळून जाणे. तीन. मग्न असणे म्हणजे रमून जाणे. चार. कांगावा करणे म्हणजे विनवणी करणे. उत्तर पर्याय एक, दोन, तीन तिघांचेही अर्थ अगदी योग्य आहेत. मात्र पर्याय चार कांगावा करणे म्हणजे विनंती करणे ही चुकीची जोडी आहे. स्पष्टीकरण: कांगावा करणे म्हणजे लहान सहान गोष्टींचा मोठा गवगवा करणे, विनाकारण फाजील तक्रार करणे किंवा अतिशयोक्ती करून गोंधळ उडवणे होय. प्रश्न दोन. अचंबा वाटणे या वाक्प्रचाराचा अर्थ नसलेला पर्याय निवडा. एक. आश्चर्य वाटणे. दोन. चकित होणे. तीन. नवल वाटणे. चार. अंतर्मुख होणे. स्पष्टीकरण: अचंबा वाटणे या वाक्प्रचाराचा पर्याय क्रमांक एक, दोन व तीनमध्ये योग्य अर्थ दिलेला आहे. त्याच्यामुळे पर्याय चार हे उत्तर चुकीचे आहे. अशा प्रकारे या घटकाचा सराव करून भाषा समृद्ध तर करावीच, मात्र शिष्यवृत्ती परीक्षेच्या संबंधाने गुणानुक्रम मिळविण्यास उपयोग करावा. परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा.